तिसऱ्या सोमवार निमित्त त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये भाविकांची गर्दी. तिसऱ्या सोमवार निमित्त त्र्यंबकेश्वर नगरी भाविकांनी गजबजून गेली असून त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग दर्शनासह भाविकांनी ब्रह्मगिरी फेरीचा आनंदही घेतला. तब्बल एक लाखाहून अधिक भाविकांनी त्र्यंबक नगरीत हजेरी लावली असून त्र्यंबक नगरी फुलून गेल्याचं पाहायला मिळालं. तर ब्रह्मगिरी फेरी मार्गावर बमबम भोलेच्या जयघोषानं भाविकांचा उत्साह ओसंडून वाहत होता. त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग दर्शनासाठी वर्षभर भाविकांची रीघ लागलेली असते, तर श्रावण महिन्यात देखील भाविकांची गर्दी पाहायला मिळते. त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग दर्शनासाठी पहिल्या श्रावणी सोमवारपासून भाविकांची गर्दी वाढत होती. दरवर्षीप्रमाणे यंदाही तिसऱ्या श्रावणी सोमवार निमित्त गर्दीचा उच्चांक पाहायला मिळाला. त्र्यंबकेश्वर दर्शनासह लाखो भाविकांनी ब्रह्मगिरी फेरीची प्रदक्षिणा देखील पूर्ण केली. तिसऱ्या श्रावण सोमवार निमित्त त्र्यंबकेश्वरमध्ये देशभरातून भाविक त्र्यंबक राजाच्या दर्शनासाठी येत असतात. विशेष म्हणजे ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा देखील लाखो भाविक करत असतात, ज्यामुळं आजच्या तिसऱ्या सोमवारी त्र्यंबक नगरी भाविकांनी फुलून गेली होती. दरम्यान तिसऱ्या श्रावणी सोमवारी गर्दी लक्षात घेत त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्ट, त्र्यंबकेश्वर पोलीस, नाशिक जिल्हा प्रशासन, एस टी महामंडळ, त्र्यंबकेश्वर स्थानिक प्रशासन यांच्याकडून नियोजन करण्यात आलं होतं. एस टी महामंडळाकडून जादा बसेसचं नियोजन करण्यात आलं होतं, तर स्थानिक प्रशासनाकडून आरोग्य सुविधा, पाण्याची व्यवस्था, फिरते शौचालय आदींची व्यवस्था करण्यात आली होती. तसेच पोलिसांकडून देखील मोठा बंदोबस्त वाढवण्यात आला होता. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी जयवंत हागोटे, त्र्यंबकेश्वर.